काँग्रेसमध्ये ते होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. श्री प्रवीण महाजन, भद्रावती चंद्रपूर रोटरी अध्यक्ष तथा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. श्री मंगेश मते, वरोरा भद्रावतीतील सामाजिक कार्यकर्ते. सौ वंदना धानोरकर, भद्रावती चंद्रपूर येथील रोटरी महिला अध्यक्षा, शिवसेना उबाठा गटाच्या त्या पदाधिकारी होत्या. या सर्व मान्यवरांचं चंद्रपूरमधील भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, हंसराज भैया अहिर आणि करण देवतळेजी यांच्या नेतृत्वात यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालाय. फोटोसाठी आपण दोन ग्रुप करूया. काही कार्यकर्ते पुढे येतील, काही कार्यकर्ते मागे थांबतील. काही कार्यकर्त्यांनी पुढे यायचं, खाली या. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, करण देवतळेजी आणि हंसराज भैया अहिर यांच्या उपस्थितीमध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील हे महत्वपूर्ण पक्षप्रवेश झालेले आहेत. अनिलजी धानोरकर यांच्यासह त्यांच्या सर्व सहकार्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. शिवसेना उबाठा गट आणि काँग्रेस अशा विविध पक्षामध्ये कार्य करून आता भारतीय जनता पार्टीत या सर्व कार्यकर्त्यांचा प्रवेश झालाय. मी सर्वांचं स्वागत करतो. बोलो भारत माता की
जय श्रीराम.
जय श्रीराम.
या नाईक साहेब या, तुम्ही या, तुम्ही तुम्हालाच पाहिजे ना मध्ये.
यानंतर कल्याण डोंबिवली
थांब जरा, ते आलेत का बघ.
आले भाऊ. यानंतर कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील सर्व चंद्रपूरकरांचे मनापासून आभार. चंद्रपूरकरांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालाय. मी सर्वांचे सर्व चंद्रपूर मधील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालाय. यानंतर कल्याण मधील कार्यकर्ते, कल्याण मधील हे सर्व माजी नगरसेवक आहेत.
थांब थोडं थांब, थोडं थांब.
कल्याणमध्ये बाहेर कार्यकर्ते आहेत, कृपया कल्याण डोंबिवलीतले कार्यकर्ते बाहेर आहेत, त्यांनी कृपया सभागृहात यायचंय.
ते जाणार नाही.
डोंबिवलीमधील कार्यकर्ते सभागृहाच्या बाहेर आहेत, कृपया त्यांना जागा द्या, पुढे येऊ द्या. स्टेजच्या डाव्या बाजूला जे कार्यकर्ते आहेत कृपया बाजूला व्हा, मागे आपले ज्यांचा प्रवेश आहे कल्याण डोंबिवली महापालिकेतले माजी नगरसेवक सगळे आहेत, त्यांना कृपया पुढे येऊ द्या, थोडीशी जागा द्या.
थांब आले नाही, थांब.
कल्याण डोंबिवली महापालिकेतील सर्व माजी नगरसेवक आहेत, ते सभागृहाच्या बाहेर आहेत, कृपया त्यांना जागा द्या, ते सभागृहामध्ये त्यांना प्रवेश करू द्या. आदरणीय रविभाऊंच्या उपस्थितीमध्ये या सर्व मान्यवरांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होणार आहे. आदरणीय गणेशजी नाईक साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, माधवीताई नाईक, आमचे जगन्नाथजी पाटील साहेब, या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा महत्वपूर्ण पक्षप्रवेश सोहळा. मी आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की नंदू शांतारामजी म्हात्रे यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करावं. अनेक वर्ष काँग्रेसमध्ये त्यांनी काम केलं. यानंतर हृदयनाथ सुदामजी भोईर, हृदयनाथजी भोईर यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचंय. हर्षदा हृदयनाथजी भोईर, हर्षदाताई यांचा देखील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. जितेंद्र बाळकृष्ण भोईर, जितेंद्रजी यांनी देखील व्यासपीठावर यायचं आहे. शैलेंद्र बाळकृष्ण भोईर हे सर्व काँग्रेसमध्ये नगरसेवक म्हणून काम करत होते. त्यांनी एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी काँग्रेसचा राजीनामा दिला आणि आता आदरणीय रविभाऊंच्या नेतृत्वामध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. एक फोटो फोटो सेशन साठी सगळ्यांनी उभं राहायचंय.
बुधाराम सरनोबत,
बोलो भारत माता की.
बुधाराम सरनोबत
बुधारामजी
या.
बुधारामजी सरनोबत माजी उपमहापौर यांचा देखील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश.
ते राहुल आहे ना
शैलेंद्रजी भोईर,
मंदारे, ते बुधे
राहुलजी तांबले, मंदारजी हळवे, मंदारजी टावळे या सर्व पदाधिकाऱ्यांनी व्यासपीठावर यायचंय. कल्याण डोंबिवली महापालिकेतील हे सर्व पदाधिकारी आज भारतीय जनता पार्टीमध्ये आपले प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वामध्ये प्रवेश करतात. बोलो भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा. आदरणीय गणेशजी नाईक साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
सदा ना सदा.
सदानंद म्हात्रे, सदा, शैलेंद्र भोईर, सदानंद म्हात्रे आणि शैलेश भोईर दोघांनी व्यासपीठावर यायचं.
भारत माता की वंदे. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र पक्ष प्रवेश आपले प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली माजी खासदार आणि माजी मंत्री जगन्नाथ पाटील, माधवीताई नाईक, विक्रांतजी पाटील यांच्या उपस्थितीमध्ये माननीय रवींद्रजी चव्हाण यांच्या शुभ हस्ते श्री नंदू म्हात्रे, जितू भोईर, हनुमान भोईर, हर्षदा भोईर, हृदयनाथ भोईर या डोंबिवलीमधील अतिशय कष्टाळू आणि काम करणाऱ्या नगरसेवकांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. भविष्यकाळची ठाणे जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष निश्चितपणे एक नंबर राहणार आहे, याच्याविषयी कुठल्या ज्योतिषाची हात बघण्याची गरज नाही. आता ठाणे जिल्ह्याचा पूर्वीचा पालकमंत्री आणि आता पालघरचा पालकमंत्री म्हणून नवी मुंबई भाईंदर येथे भारतीय जनता पक्षाच्याच नेतृत्वाखाली त्या ठिकाणी महापौर पद आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा यावेळेला भारतीय जनता पक्षच त्या ठिकाणी नेतृत्वाला राहील. उल्हासनगरमध्ये आहेच. कल्याण ग्रामीणची जिल्हा परिषद, ठाणे ग्रामीणची जिल्हा परिषद, पालघरची जिल्हा परिषद, विरार वसई महानगरपालिका, एकूणच रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी सगळ्यांना कनेक्ट केल्यामुळे एक कार्यकर्त्यामध्ये उत्साह.
मुगाच्या शेंगांना देखील कोंब फुटले.
देवेंद्रजी फडणवीस यांचं जनताविमुख राज्यकारभार आणि माननीय नरेंद्रजी मोदी यांचा देशाला एकूणच परदेशामध्ये सुद्धा सन्मान देशाचा वाढवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये दररोजच रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली असंख्य पलीकडच्या लोकांचा प्रवेश भारत.
होणार आहे. मी विश्वासानं सांगतो की भविष्य काळामध्ये म्हणजे मित्रपक्षांना काय आम्ही काय कमी लेखत नाही, परंतु मित्रपक्षांचा सन्मान आणि त्याच्यामध्ये भारतीय पक्षाचा जनता पक्षाचा एक नंबरचा सन्मान होण्यासाठी आपल्याला सगळ्यांना कार्यरत व्हायचं आहे. आता रवींद्रजी चव्हाण तुमचं स्वागत करतीलच, पण मला या स्वागताने आनंद वाटलेला आहे, एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर
यांच्यापैकी कोणाला बोलायचं नाही?
नंदूजी
नाही, जितू जितू जितूला बोलव.
शैलेंद्रजींना विनंती, जितूजींना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
माननीय गणेश नाईक साहेब, मंत्री रवींद्र चव्हाण, भारतीय सॉरी भाजपचे प्रदेशाध्यक्ष. थोडं बोलण्यामध्ये आम्ही कच्चे आहोत, पण माझा हां जगन्नाथ पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा सोहळा कसा करायला पाहिजे, काय करायला पाहिजे सल्ला घेऊन, आणि माझं स्वतःचं भाग्य असं आहे की नाईक साहेब माझ्या वडिलांचे मित्र आणि रवींद्र चव्हाण हे आम्ही नगरसेवक नसताना पासूनचे मित्र. तर या दो या दोघांच्याही सल्ल्याने म्हणा किंवा जेव्हा जेव्हा आम्हाला सांगितलं पटत आलं की बाबा की आता विकास कामं करण्याकरता आपल्याला काहीतरी निर्णय हा पक्का घ्यावा लागेल, आम्ही स सगळे, मी, नंदू म्हात्रे, हृदयनाथ भोईर, सगळेच, हर्षदा भोईर, आम्ही सगळेच म्हणजे पिढीजात काँग्रेसचे म्हटलं तरी चालेल. म्हणजे आम्ही म्हणजे काँग्रेस किंवा काँग्रेस म्हणजे आम्ही असे समीकरण आतापर्यंत होतं. पण काही कालांतरामध्ये असं लक्षात आलं की आपल्या भागाचा प्रभागाचा विकास करायचा असेल तर आपल्याला चांगल्या पक्षाचे हात धरायला पाहिजे. लोकांकरता काम करण्याकरता आपल्याला पक्ष बदल करून लोकांचे कामं करण्याकरता निधी असेल, खूप काही असतं किंवा आपण लोकांची काही कामं करू शकत नाही, काही खंत असते. पण माझा अनुभव असा होता की मी यांच्या पक्ष म्हणजे बी जे पीमध्ये नसताना सुद्धा माझी कामं बी जे पी पक्षानेच केली. त्यामुळे आणि मैत्री कशी निभवावी ही रवी चव्हाणांकडून मी शिकलो की मैत्रीचा कसा द्यावा हेही मला त्यांनी सांगितलं. आणि तेच वाक्य मला आमचे बाबा सांगायचे की गणेश नाईकांनी माझी मैत्री केली आणि त्यांनी सुद्धा माझी मैत्री तशी निभावली. आज बाबा आमच्या हयात नाही आहेत, पण नाईक साहेबांचा आशीर्वाद आमच्याबरोबर असणार आहे. आणि आम्ही प्रवेश केला आहे. पक्ष जे काही कार्य देईल, जे काही काम देईल ते स्वखुशीने स्व बळावरती आम्ही करण्याचा प्रयत्न करू. पूर्णपणे पक्षाला न्याय देण्याचा आम्ही तिघही पूर्णपणे प्रयत्न करू असं सांगून आश्वासन देतो आणि दोन शब्द संपवतो.
यानंतर भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते जगन्नाथजी पाटील यांना विनंती करतो की त्यांनी सर्वांना संबोधित करावं.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि सभागृहातील सर्व कार्यकर्ता बंधू भगिनी, एकोणीसशे पंधरा साली असा प्रयोग आपण केला होता. माझ्या घरी नंदू म्हात्रे, जितू ह्या दोघांना बोलावलं होतं. खूप समजूत घातली होती, पण त्यावेळेला काही आम्हाला यश आलं नाही.
यश मिळालं.
पण आनंद या गोष्टीचा आहे की ही सगळी अतिशय कर्तृत्ववान मंडळी आहेत. हे जसे कर्तृत्ववान, यांच्यावर जे कार्यकर्ते आले, मी मगाशी चव्हाण साहेबांच्या बंगल्यावर आम्ही सगळेजण जमलो होतो आणि त्यावेळेला जी आलेली मंडळी पाहिली, याच्यावरून असं लक माझ्या ल मला जाणवलं की डोंबिवली पश्चिम अतिशय ताकदीने आपण सगळेजण मिळून उभे करू. या सगळ्यांच्या प्रयत्नांनी यांचा उपयोग समाज म्हणून नाही, पण यांचा जो लौकिक आहे नागरिकांमध्ये, मतदारांमध्ये, त्या लौकिकाचाही फायदा भारतीय जनता पार्टीला होईल. आणि चव्हाण साहेबांनी हा जो कार्यक्रम इथे मुद्दाम घडवून आणला, नाईक साहेबही आले. नाईक साहेबांचं तर काम आपण सगळ्यांनी अनेक वर्षापासून पाहिलेलं आहे. त्यांच्या जनता दरबारवरून मधून मधून वादंग होतात, ते आज करत नाही. मी जेव्हापासून ते मंत्री झाले त्यावेळेपासून त्यांनी ठाण्यामध्ये जनता दरबार सुरू केला आणि ती अतिशय चांगल्या पद्धतीने, कुणीतरी त्याची कॉपी करण्याचा प्रयत्न केला तर त्याला तसं यश येणार नाही, कारण मनापासून तो जनता दरबार केला पाहिजे आणि लोकांची गाराणी स्वीकारली पाहिजे. दोन्ही नेते निश्चित आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या पक्षाची ताकद क्रमांक एक वर आणतील याची मला खात्री आहे. नाईक साहेब म्हणाले तसं की भाईंदर, नवी मुंबई पूर्वीपासून आपल्या ताब्यामध्ये आहे, कल्याणमध्ये संमिश्र परिस्थिती आहे, उल्हासनगर आपल्या बाजूला आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांनी काम केलं तर सगळीकडे आपण क्रमांक एक ने निवडून येऊ आणि आपले महापौर, आपले नगराध्यक्ष, आपले पदाधिकारी होतील अशी खात्री व्यक्त करतो. आणि ही जी डोंबिवलीकर मंडळी आली आहे यांना खात्री देतो की तुम्हाला सर्व प्रकारची मदत पक्षाच्या माध्यमातून मिळेल आणि मी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मदत करीन. दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शैलेंद्र आणि आले दोन.
शैलेंद्रजी यांना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेशासाठी पुढे यावं. मी आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की त्यांनी शैलेंद्रजी यांचं भारतीय शैलेंद्रजी भोईर यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करावं. बोलो भारत माता की. सदानंदजी म्हात्रे यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये नरेंद्र पर्व सुरू आहे. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वात महाराष्ट्रात देवेंद्र पर्व सुरू आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये रवी भाऊंच्या नेतृत्वात रवींद्र पर्व सुरू आहे. मी आदरणीय रवी भाऊंना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
सर्वांना विनंती आहे, दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आजच्या या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले सर्वांचे होणारी परिस्थिती ही मला कल्पना आहे, परंतु मी तुम्हाला सांगतो, तुम्ही त्या कुटुंबातून ज्या वेदना घेऊन तुम्ही इथे आलात, मी खात्रीने सांगतो की हे कुटुंब जे आहे, भारतीय जनता पार्टीचे जे कुटुंब आहे, हे कुटुंब हे तुम्हाला कुठेही वेगळं पडू देणार नाही याची मी तुम्हाला पूर्ण खात्री देतो. आणि पुन्हा एकदा आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. एक ग्रुप फोटोसाठी काही लोकांनी पुढे यायचंय, ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी एक ग्रुप फोटो काढूया. ग्रुप फोटो काही लोकांनी पुढे या, काही लोकांनी पुढे या, काही लोकांनी पुढे या, जरा पुढे या, पुढे समोर या. का असे या? बोलो भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
पाटील साहेब.
सर्वांचे मनापासून धन्यवाद, खूप खूप आभार.
पालघरचे काही कार्यकर्ते त्यांचा प्रवेश राहिला, त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे. नंदकुमारजी पाटील, रेश्मा नंदकुमारजी पाटील, प्रणय दत्तात्रय राऊत, दिलीप सुमंत राऊत, श्रीजीत मनीषा पाटील, संजय ताडे. रविभाऊ, पालघरमधील काही कार्यकर्ते पालघरमधील काही कार्यकर्त्यांचा प्रवेश राहिलेला आहे, त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचंय. दिलीपजी राऊत, संदीपजी पाटील, जय संतोष तांडे, श्रीमती लीना भारत धुरी या सर्व कार्यकर्त्यांचं स्वागत.